श्रावणात शिवलिंगाला ह्या सहा गोष्टी समर्पित करा. शिवभक्तांसाठी श्रावण हा महिना खास असतो. महिनाभर भगवान शिव आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा केल्याने भक्तांचे सर्व संकट दूर होतात असे मानले जाते. चातुर्मासात विष्णू भगवान विश्रांती घेत असल्याने श्रावणात शिवदेवता सृष्टीवर कृपा करत असतात असे मानले जाते. दर सोमवारी शिवलिंगाची पूजा अर्चा करण्यात भक्त तल्लीन होतात. शिवलिंगाचे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान शिवांना शमीपत्र खूप आवडते. अशा स्थितीत पूजेच्या वेळी शंकरांना शमीची पाने अर्पण केल्याने ते लवकर प्रसन्न होतात. शिवलिंगावर शमीची पाने अर्पण केल्याने शनिदेवाची शनिदेवाचा कोप टळतो. तुम्ही कर्क, वृश्चिक, कुंभ, मकर किंवा मीन राशीचे असाल तर शिवलिंगावर शमीची पाने अवश्य अर्पण करा. ह्यामुळे व्यक्तीवरील साडेसाती आणि धैर्याचा प्रभाव कमी होतो. बेलपत्र भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. पौराणिक कथेनुसार बेलपत्राच्या झाडाची उत्पत्ती माता पार्वतीच्या घामापासून झाली आहे. मंदार पर्वतावरील माता पार्वतीच्या घामापासून बेलपत्राची उत्पत्ती झाल्याचे मानले जाते. त्यामुळे पूजेच्या वेळी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. शास्त्रानुसार शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने शनिदेवाच्या वाईट प्रभावापासून लवकर आराम मिळतो. काळे तीळ शिवलिंगावर अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यामुळे शनीच्या साडेसातीमुळे त्रास होत असेल तर श्रावणात शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावेत. यामुळे त्रास कमी होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही श्रावण महिन्यात शिवपूजेच्या वेळी हिरवे मूग देखील वापरू शकता. तुमची इच्छा असेल तर एकशे आठ दाणे मोजून शिवलिंगाला अर्पण करा. यामुळे तुमची प्रत्येक इच्छा लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकरांच्या पूजेत अक्षदाचा वापर केला जातो. असे मानले जाते की शिवलिंगावर अक्षद अर्पण केल्याने व्यक्तीचे धन वाढते. मात्र अक्षदा अर्पण करताना तांदळाचे दाणे तुटले जाऊ नयेत याकडे लक्ष ठेवा. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. धतुऱ्याचे फुलंही भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये पूजेच्या वेळी शिवलिंगावर धतुऱ्याचे फुलंही अर्पण करता येते. तुम्हाला लवकरच शुभ परिणाम मिळतील. तर जलाभिषेक करूनही भगवान शंकर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. तर अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही फक्त गंगाजल किंवा अगदी पाण्याने भगवान शिवांना अभिषेक करू शकता. असे मानले जाते की गंगाजलाने अभिषेक केल्यावरही भगवान शिव प्रसन्न होतात.
तर नंबर नऊ, वास्तुदोषामुळे घरात अशांततेचे वातावरण असते. अशा स्थितीत घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि गृहकलह टाळण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी घराच्या ईशान्य कोपऱ्यात रुद्राभिषेक करावा. नंबर दहा, घरामध्ये वास्तुदोष असल्यास घरातील सदस्यांची प्रगती थांबते. हा दोष दूर करण्यासाठी सोमवारी शमीचे रोप घराच्या प्रवेशद्वारावर लावा आणि झाडाला नियमित पाणी द्या. यामुळे वास्तुदोष दूर होतो आणि घरातील लोकांची प्रगती होते. विवाहात अडथळे येत असतील किंवा कोणत्याही कारणाने विलंब होत असेल तर श्रावण महिन्यात कुमारी मुलींनी घराच्या उत्तर दिशेला तुळशीचे रोप लावावे. असे केल्याने विवाहाची शक्यता लवकर निर्माण होते. नंबर बारा, घरात वास्तुदोष असल्यास श्रावण महिन्यात शिवलिंग घरी आणून त्याची नित्य पूजा केल्यास वास्तुदोष दूर होतो. या उपायाने घरात सुख समृद्धी नांदते. जर कोणत्याही व्यक्तीने श्रावण महिनाभर हा उपाय केला तर धन आणि धान्याची कमतरता निश्चितपणे भासणार नाही. सर्व महिन्यांमध्ये श्रावण हा सर्वात खास आणि उत्तम महिना मानला जातो आणि तो पवित्र व सर्वोत्तम मानला जातो. जर कोणत्याही व्यक्तीने श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून दररोज संध्याकाळी प्रदोष काळात शिवमंदिरात एक किंवा बेलपत्राच्या झाडाखाली दुसरा असे दोन तुपाचे दिवे लावले तर महादेव प्रसन्न होतात. त्याच वेळी विशेषतः श्रावणात हा उपाय लोकांना सर्व संकटांपासून दूर ठेवेल आणि जीवन आनंदाने भरून जाईल. नंबर चौदा, जर तुम्हाला सतत पैशाची चणचण भासत असेल तर शिवपार्वतीची मनोभावे पूजा करून त्यांना केशर टाकून दुधाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. ह्या उपायाने भगवान शिव प्रसन्न होतील. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या अडचणीही बऱ्याच अंशी कमी होतील. जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती बळकट करायची असेल तर श्रावण सोमवारी उसाच्या रसाने भगवान शंकरांचा रुद्राभिषेक करा. हा उपाय केल्याने तुमची आर्थिक स्थिती बळकट होईल. नंबर सोळा, महादेवाच्या मंदिरात बेलाच्या झाडाखाली बसलेल्या जास्तीत जास्त गरजू लोकांना खीर द्यावी. असे केल्याने कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते आणि तुमच्या आर्थिक समस्याही संपतात. नंबर सतरा, जर तुमच्या घरातील एखाद्या सदस्याला कोणताही जुनाट आजार किंवा रोग असेल तर अशा व्यक्तीने श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी मोहरीच्या तेलाने भगवान शंकरांना रुद्राभिषेक करावा. असे केल्याने पीडित व्यक्तीच्या वेदना कमी होऊ शकतात.
तर नंबर अठरा, शिवलिंगाची पूजा आणि अभिषेक. तर नियमित पूजा. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करून शिवमंदिरात जावे किंवा घरीच शिवलिंगाची स्थापना करून पूजा करावी. आणि अभिषेक. शिवलिंगाला पाणी आणि गाईचे दूध अर्पण करून अभिषेक करावा. शक्य असल्यास बेलपत्र, भांग, धतुरा, पांढरी फुले, अक्षदा, चंदन आणि मध, दही, तूप, साखर, उसाचा रस यांनीही अभिषेक करावा. मंत्रोच्चार. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा ओम पार्वतीपते नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होते आणि धनवृद्धी होते. उपवास आणि शिवमुठ. उपवास. श्रावण सोमवारी उपवास ठेवावा. दिवसभर निराहार राहून किंवा फक्त एकदाच मीठ मुक्त फलाहार घ्यावा. शिवामूठ. प्रत्येक श्रावण सोमवारी विशिष्ट प्रकारची शिवामूठ शिवलिंगावर वाहावी. तर पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव. तर हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट.